अकोले शहरात कोल्हार घोटी महामार्गालगत झालेल्या निकृष्ट गटारांच्या कामामुळे आता इथल्या व्यावसायिकांना चांगलाच फटका बसल्याचं चित्र दिसून येत आहे. 4 दिवसांपूर्वी एक मालवाहू ट्रक या गटारात अचानक खचला होता. आज पुन्हा DK super शॉपीच्या समोर एक आयशर टेम्पो माल घेऊन आला असता एका बाजूची दोनही चाके गटारात खचली आहेत. चालकानं प्रसंगावधान दाखवत पलटी होत असलेला टेम्पो हा चालकानं इतरांचा व स्वतःचा जीव वाचवलाय. मात्र जर हा टेम्पो पलटी झाला असता तर जीवितहानी झाली असती. हे काम होत असताना अनेक राजकीय, सामाजिक कार्यकर्ते यांनी हे काम निकृष्ट होत असल्याची तक्रार केली होती. याकडे दुर्लक्ष केल्यानेच आता निकृष्ट कामामुळे होणारा तोटा समोर येतोय. कोल्हार घोटी महामार्गालगत व्यावसायिक असून आपल्या दुकानांचा माल ने आण करण्याचा वाहकाचा वापर होत असतो. मात्र निकृष्ट झालेल्या गटाराच्या कामामुळे आता व्यावसायिकांना मोठा तोटा सहन करावा लागतोय. यामुळे आता निकृष्ट कामाचा उत्कृष्ट नमुना अकोलेकरांना पाहायला मिळतोय. मात्र यामुळे विकासाचा बोलबाला म्हणवणाऱ्यांनी आता विकासाच्या पंचनाम्यांकडे उघड्या डोळ्यांनी पाहण्याची गरज आली आहे. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवे, अकोले.